यशवंत शिक्षण संस्थेच्या सोनाबाई पाटील कन्या शाळेने शूटिंग बॉलच्या राज्यस्तरीय स्पर्धेत सलग तिसऱ्यांदा विजेतेपद मिळवून हॅटट्रिक केल्याबद्दल शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यशवंत शिक्षण संस्थेच्या कन्या शाळेने सतरा वर्षाखालील वयोगटात यवतमाळ येथे झालेल्या शूटिंग बॉल स्पर्धेत विजेतेपद पटकावल्याने सलग तिसऱ्यांदा विजेतेपद मिळवून शाळेचा आणि कुपवाड शहराचा नावलौकिक केला आहे. विजयी संघातील खेळाडूंचे आगमन होताच वाद्यांच्या निनादात भव्य मिरवणूक काढण्यात आली. शूटिंग बॉल वर्ल्ड कप स्पर्धेत भारतीय संघाचे नेतृत्व करणारी लावण्या मठपती, एशियन स्पर्धेत महाराष्ट्र संघाचे सतरा वर्षाखालील गटात नेतृत्व करणारी सुवर्णपदक विजेती तेजस्वी करे, संघातील खेळाडू अर्पिता शेंबडे, दीपाली आवळे, प्रज्ञा लोंढे, अनुष्का भोसले, तृप्ती गडदे, प्रगती माने, अनुजा हांडे, श्रावणी होनमरे, उत्कर्षा घोडके, सिफा मगदुम, गौरी गंगधर, सुवर्णा पडळकर, सलोनी दानवडे, प्रीती काळे, श्वेता हक्के, सलोनी वडर, रुजुचा ऋतुजा खरात आदी खेळाडूंची मिरवणूक काढण्यात आली. माजी उपमहापौर आणि यशवंत शिक्षण संस्थेचे चेअरमन राजगोंड पाटील, शालेय समितीच्या सदस्य सरोज रायनाडे, शालेय समितीचे उपाध्यक्ष मोहनबापू जाधव, विकास सोसायटीचे चेअरमन संजय पाटील, दीपक कदम, संस्थेचे संचालक प्राध्यापक बबन पाटील, तुकाराम मेटकरी, कन्या शाळेच्या मुख्याध्यापिका A P S P Patil, R P Patil, विद्यालयाच्या मुख्याध्यापिका संध्या चव्हाण, राजू पाटील, महादेव चव्हाण, सचिन जमदाडे उपस्थित होते. मोहनबापू जाधव मित्रमंडळाच्या वतीने तसेच अनेक संघटनांच्या वतीने विजयी खेळाडू तसेच क्रीडा शिक्षक राजकुमार पवाळकर यांचा सत्कार करण्यात आला. विद्यार्थी, खेळाडू, पालक मिरवणुकीत मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शूटिंग बॉल स्पर्धेत संघाला सातत्याने विजेतेपद मिळवून देणाऱ्या क्रीडा शिक्षक राजकुमार पवाळकर यांचा विशेष अभिनंदन करण्यात आले. त्यांचाही सत्कार यावेळी संपन्न झाला. शाळेला मैदान नसल्याने ओपन स्पेस विकसित करून पवाळकर यांनी अनेक राष्ट्रीय खेळाडू तयार केले आहेत.
सत्कार केल्याबद्दल हार्दिक आभार. आ- आ- तीन वर्ष सलग पहिला नंबर आला आमच्या संघांचा, त्यामुळं आमचा सत्कार मिरवणूक काढला, त्यामुळं हार्दिक आभार.
कन्याशाळा कुपवाड, श्रीमती सोनाबाई अण्णासो पाटील कन्याशाळा कुपवाड या शाळेच्या शूटिंग बॉल संघाने महाराष्ट्र राज्यात सलग तीन वर्ष प्रथम क्रमांक मिळवला आहे. त्याबद्दल खेळाडूंचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि राष्ट्रीय पातळीवर सुद्धा त्यांनी सुवर्ण पदक मिळवले, त्याबद्दलही हार्दिक अभिनंदन. आमच्या शाळेची माजी विद्यार्थिनी आणि प्राध्यापक शरद पाटील स्पोर्ट क्लब कुपवाडची विद्यार्थिनी कुमारी स्नेहल संजय हजारे हिची एशियन शूटिंग बॉल चॅम्पियनशिपसाठी नेपाळ येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी भारतीय संघात इंडिया टीम मध्ये तिची निवड झाली आहे. त्याबद्दल स्नेहल हजारेचे हार्दिक अभिनंदन. आणि गेल्या वर्षी कुमारी आमच्या शाळेची माजी विद्यार्थिनी लावण्या संजय मठपती हिची सुद्धा वर्ल्ड कपसाठी शूटिंग बॉल स्पर्धेसाठी निवड झाली होती, त्याबद्दल तिचं हार्दिक अभिनंदन. श्रीमती सोनाबाई अण्णासो पाटील कन्या शाळेच्या माजी विद्यार्थिनी आतापर्यंत चार राज्य माजी विद्यार्थिनी इंटरनॅशनल खेळल्यात.
आंतरराष्ट्रीय स्पर्धेवर भारतीय संघात चार विद्यार्थिनींचा सहभाग होता, त्याबद्दल त्यांचंही हार्दिक अभिनंदन. सर्व खेळाडूंचं हार्दिक अभिनंदन. आज या ठिकाणी सोसायटीचे चेअरमन श्री संजीव पाटील सर आणि कदम साहेब आणि नर्देकर सर, सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी कन्या शाळेच्या वतीनं सर्व खेळाडूंचं, सर्व मान्यवरांचं, सर्व उपस्थित झालेल्या सर्व पालकांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.